सत्यशोधक न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. सदैव जोडलेले रहा आपल्या सत्यशोधक न्यूज चॅनल सोबत. चॅनलला लाईक करून शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
बुलढाणा शहर पोलिसांची कर्तव्यतत्परता. बुलढाणा शहर पोलिसांनी आपल्या कर्तव्यतत्परतेचा उत्तम नमुना दाखवत हरवलेले तब्बल चौपन्न मोबाईल फोन शोधून काढत ते मूळ मालकांना परत केले आहेत. C E I R पोर्टलच्या प्रभावी वापरामुळे ही उल्लेखनीय कामगिरी शक्य झाली आहे. बुलढाणा शहर पोलीस ठाणे अंतर्गत कार्यान्वित असलेल्या Central Equipment Identity Register C E I R पोर्टलच्या माध्यमातून हरवलेले मोबाईल शोधण्याची विशेष मोहीम राबविण्यात आली. मागील महिन्यात C E I R पोर्टलच्या सहाय्याने अडतीस मोबाईल हँडसेट तर प्रत्यक्ष तपासातून सोळा मोबाईल असे विविध कंपन्यांचे एकूण चौपन्न मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले. पोलिसांनी हस्तगत केलेल्या मोबाईलच्या मूळ मालकांचा शोध घेत मालकी हक्काची खात्री करून अंदाजे दहा लाख रुपये किंमतीचे सर्व मोबाईल फोन संबंधित नागरिकांच्या स्वाधीन केले. हरवलेले मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्टपणे दिसून येत होता. ही कारवाई पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार रवी राठोड यांच्या नेतृत्वाखाली पोउपनी रवी मोरे, पोलीस अंमलदार युवराज शिंदे, दीपक चव्हाण, विनोद बोरे, मनोज सोनुने तसेच महिला पोलीस अंमलदार मोहिनी चव्हाण यांनी ही यशस्वी कारवाई केली. मोबाईल परत देण्याच्या कार्यक्रमाला विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती परिक्षेत्र, पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक Shrenik Lodha, P R O I P S Aditya Singh यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. बुलढाणा शहर पोलिसांच्या या कार्यामुळे नागरिकांमध्ये विश्वास अधिक दृढ झाला असून हरवलेला मोबाईल शोधण्यासाठी C E I R पोर्टल प्रभावी ठरत असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे.
मागील काही महिन्यात जे नागरिक आहेत त्यांचे काही गहाळ झालेले अ, मोबाईल फोन होते, हरवलेले मोबाईल फोन होते, त्यांचे सी ई आर पोर्टलवर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्यांचा शोध लावून त्यांना आज परत करण्याचा एक कार्यक्रम करण्यात आलेला आहे. मागच्या दो साठ दिवसामध्ये, दोन महिन्यात हे शोध मोहीम राबवून ते शोधलेले मोबाईल आहेत आणि नागरिकांना ते परत करण्यात आलेले आहे. तसेच जिल्हा पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांच्या वेलफेअरकरिता एक छोटी पुस्तिका आपण छापलेली आहे. त्यामध्ये जे काही अ, योजना आहेत, वैद्यकीय असतील, शिक्षण, अ, शिष्यवृत्ती अ, अनुषंगाने असतील, त्यांच्याकरिता एक छोटी पुस्तिका छापलेली आहे. त्याचे अनावरण आज विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती परिक्षेत्र यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे.
सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.